तो या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नागरिक हे सोमवती अमावस्या असेल, शनी अमावस्या असेल, या ठिकाणी स्नान करत असतात. मात्र या या एवढा चांगला सुंदर टाका आहे आणि त्या टाक्याचं महत्व इतिहासामध्ये देखील आहे. आपण बघू शकतो का माझ्या पाठीमागे जे नागरिक स्नान केल्यानंतर जे वस्त्र सोडतात, आपण बघू शकतो या ठिकाणी संपूर्ण वस्त्रांचा गंज पडलेला आहे. कमीत कमी एक एक ते दीड ट्रॉली कपड्यांचा गंज पडलेला आहे. मात्र जर ऋषी भक्तांना असं थोडंफार देखील काही वाटत नाही का आपण जे तीर्थस्थान आहे त्याचा भंग होताना कुठंतरी दिसत आहे. मात्र ते जे कपडे आहेत ते त्या टाकीच्या शेजारी टाकले जातात आणि त्याच्यातून संपूर्ण पाण्यामध्ये दुर्गंधी पसरताना आपल्याला कुठंतरी दिसत आहे. हा जो कपड्यांचा लिंबांचा ढीग पडलेला आहे या संदर्भात काय सांगणार आपण?
हे हा पूर्वीपासून.
नागरिकांनी जे वस्त्र सोडायला पाहिजे ते थोडे अंतरावर सोडायला पाहिजे असं नाही वाटत का आपल्याला?
हा, थोडं लांब सोडायला पाहिजे, इथं नाही सोडायला पाहिजे.
हे भक्तां भक्तांसाठी निंदनीय गोष्ट वाटत नाही का आपल्याला?
हा हा, बरोबर आहे.
निंदनीय गोष्ट वाटत नाही का आपल्याला का हे असं नाही करायला पाहिजे भक्तांनी?
ते आता काय परंपरा चालली, त्याच्यामुळं काही लोक इडच सोडून जाते आंघोळ केल्यावर. पहिल्यापासून सोडतात बा, पण साफ करते नंतर.
पण ते पण ज्या टाक्याचं महत्व अतिशय इतिहासामध्ये आहे, जर त्याचं असं त्याच टाक्याचा जर भंग होत असेल, त्या तीर्थस्थानाचा भंग होत असेल तर काय सांगणार आपण?
ते लांब.
तर हे एकही ब- जो ऋषी भक्त आहे त्यांना असं थोडंफार सुद्धा काही वाटत नाही का आपण कपडे कुठं टाकायला पाहिजे, शिस्त कुठं धरायला पाहिजे, हे आपल्याला या ठिकाणी कुठंही दिसत नाही. आपण हा जो कपड्यांचा लिंबांचा.
हे.